हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हेल्दी आणि चविष्ट हिरव्या मुगाचे अप्पे. तर मस्त असे कुरकुरीत बनतात. तर सुरुवातीला आपण चटणीची तयारी करूया. तर बघा, इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, थोडेसे फुटाणे घेतलेले आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या कमी तिखटवाल्या आहेत त्यासाठी मी 5 घेतलेल्या आहे. आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, थोडंसं लिंबू पिळायचं, लिंबाने खूप छान टेस्ट येते चटणीला. आणि कढीपत्ता, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि जिरे, 2 चमचे दही आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मस्त अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये तडका टाकायचा आहे. तर इथे मी तडक्यासाठी वापरलेलं आहे जिरं, मोहरी, हिंग आणि लाल मिरच्या आणि कढीपत्ता. याचा छान तडका तयार केला आणि चटणीवरती टाकायचा आहे. तर मस्त चुरचूर फोडणी अशी चटणीला दिलेली आहे. तर हे साईडला ठेवूया, आप्याची तयारी करूया. तर बघा, इथे मी 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी मूग घेतलेले आहे. मूग आणि तांदूळ मी सकाळीच भिजत घातले होते. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. सुरुवातीला बिना पाण्याचं आपण थोडंसं बारीक करून घेऊया आणि नंतर थोडं पाणी टाकून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, आता थोडंसं यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर पाणी टाकलं तर पातळ होते, त्यासाठी आपल्याला नंतर पाणी टाकायचं आहे. तर घट्टसुद्धा नाही करायचं आणि जास्त पातळसुद्धा नाही. हे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, छान हाताने फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे छान फ्लफी आपले एकदम स्पॉन्जी अप्पे बनतात. तर हे आपण रात्रभर झाकून ठेवूया. भेटूया उद्या सकाळी. तर बघा, मस्त सकाळची वेळ झालेली आहे आणि नाश्त्याची वेळसुद्धा झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असे फर्मेंट झालेलं आहे पीठ. तर याचे आपण अप्पे तयार करायला घेऊया. तर याला छान चमच्याने फेटून घेऊया. तर इथे मी घेतलेलं आहे बिडाचं अप्पे पात्र. तर हे कधी कधी काय होते, गॅसवरती बसत नाही, बॅलन्स जाते, त्यासाठी एक आपण ट्रिक वापरूया. ते वापरलेलं आहे, त्या स्टँडवर ठेवल्यामुळे हालतसुद्धा नाही. तर बघा, इथे मी घेतलेले आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, आलं किसून घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून, अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि कढीपत्ता आणि 1 वाटी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे, ते छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य आपण आप्याच्या पिठामध्ये टाकून घेऊया. तर यामुळे खूप टेस्टी लागतं. तुम्ही आणखीनसुद्धा भाज्या यामध्ये टाकू शकता. आता थंडीचा महिना सुरू झालेला आहे आणि मस्त असे आप्पे गरमागरम करून सकाळ सकाळ नाश्त्याला खाऊ शकता. तर खूप टेस्टी लागतात हे मुगाचे आप्पे.
नंतर टाकायचं आहे अर्धा लिंबू, लिंबामुळे खूप छान टेस्ट येते. नंतर टाकायचे आपल्याला पत्तागोबी आणि नंतर सुके मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये टाकायचा आपल्याला अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट. हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊया. तर तुम्ही याचे पॅनकेकसुद्धा बनवू शकता. आणि नंतर घालूया आपण 2 चमचे दही. दही यासाठी टाकायचं आहे की आतमधून छान सॉफ्ट होत अप्पे आणि वरतून छान कुरकुरीत होतात. तर बघा मग मिक्स झालेलं आहे. तर आपण आप्पे पात्रामध्ये तेल लावून घेऊया. आप्पे पात्र सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं आहे. थंड जर राहिलं तर अप्पे आपले पात्राला चिकटतात. तर छान चमच्याने टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला 2 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं आपण शिजवून घेऊया. बघा 3 मिनिट झालेले आहे. मस्त असे क्रिस्पी आपले आप्पे झालेले आहे एक साईडला. तर याला पलटून घेऊया. जास्त वेळ ठेवायचे नाही, 3 मिनिटच ठेवायचं एक साईड. सर्व आप्पे आपण पलटून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा आपण थोडीशी होऊन देऊया. त्यावरती थोडं तेल टाकायचं, आणखीन क्रिस्पी होतात. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असे गोल गोल आपले आप्पे तयार झालेले आहे. तर झटपटसुद्धा होतात, 5 ते 6 मिनिट लागतात याला होण्यासाठी. तर मस्त झटपट होतात आणि तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये आप्प्याचा आस्वाद घेऊ शकता. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असे गोल टम्म असे आप्पे झालेले आहे. तर बघा दुसऱ्या वेळेस आपल्याला तेल टाकायची सुद्धा आवश्यकता पडत नाही. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला दाखवते मी जवळून कसे झालेले आहे आपले आप्पे. आवाज ऐकून समजलेच असाल की वरतून कसे झालेले आहे. एकदम कुरकुरीत आणि आतमधून मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. तर तुम्ही बिना चटणीचे सुद्धा खाऊ शकता, असेही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. तर बघा आतमधून मस्त सॉफ्ट झालेले आहे आप्पे आणि बाहेरून छान कुरकुरीत झालेले आहे. तर बघा तुम्ही सुद्धा या थंडीमध्ये हिरव्या मुगाचे आप्पे करून पहा आणि कसे झाले तर मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.